अंगणात खेळतात छोटी छोटी मुले. Geeta's Veg Kitchenमध्ये बनले आहेत आज छान असे गुलगुले. तर मैत्रिणींनो, उखाणा कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आज आपण गव्हाच्या पिठाचे गुलगुले कसे करायचे ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे
एक तांब्या पाणी टाकायचं. तर त्यातच एक वाटी चिरलेला गूळ टाकायचा.
आता हे पातेलं गॅसवर ठेवून याला 4 ते 5 मिनटं मध्यम आचेवर उकळून घ्यायचं. 4 ते 5 मिनटं हे पाणी चांगलं उकळून झाले की गॅस बंद करून हे पाणी पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आता इथे हे पाणी पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हे दुसऱ्या पातेल्यात गाळून घ्यायचं. आता या पाण्यात 2 चमचे कच्ची बडीशेप टाकायची. बडीशेप बारीक कुटून घ्यायची. आता यातच अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची आणि पाव चमचा जायफळ खिसून घालायचं. आता यामध्ये पाव चमचा मीठ टाकायचं. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता हे सर्व मिक्स करून झाले की यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं. इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ थोडं थोडं टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये लागेल तसं आपण पीठ घेणार आहोत. तर हे गुलगुल्यांचं पीठ आपल्याला भज्यासारखं करून घ्यायचं आहे. त्याप्रमाणेच आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे आणि 1 वाटी रवा घालायचा आहे. आता हे अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये जाड रवा घालायचा आहे. तर 1 वाटी जाड रवा घेतलेला आहे. आपल्याला थोडा थोडा टाकत हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बॅटर तयार करायला एकूण 2 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी जाड रवा घेतला आहे. आता हे पीठ छान असं घट्ट झालं आहे. आता या पिठावर झाकण ठेवून रात्रभर हे पीठ असंच मुरवून द्यायचं.
तर इथे तुम्ही पाहू शकता हे पीठ छान असं रात्रभर भिजलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून आपल्याला याचे गुलगुले करून घ्यायचे. तर एकीकडे कढईत तेल गरम करून घ्यायचं आणि मध्यम आचेवर हे गुलगुले आपल्याला यामध्ये सोडून छान असे तळून घ्यायचे.
तर हे गुलगुले टाकल्यानंतर अर्ध्या मिनिटांनी हे सर्व बाजूने एकसारखे हलवत राहायचे, म्हणजे सर्व बाजूने छान असे तळले जातात. किती छान असे तळले गेलेत. तर अशाच पद्धतीने सर्व गुलगुले करून घ्यायचे. मैत्रिणींनो, तुम्हाला ही गुलगुल्यांची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा,
बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्यामुळे जेव्हा कधी रेसिपी टाकली जाईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.